नमस्कार, आज मी एक विशेष भाग घेऊन आलेली आहे की बऱ्याच जणांच्या आमच्याकडे patrika येतात आणि बऱ्याच जणांचे लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात. लग्न आणि patrika याचा जसा जवळचा संबंध आहे तसा लग्न आणि श्राद्ध याचा सुद्धा जवळचा संबंध आहे. हा व्हिडिओ आत्ता करण्यामागचा हेतू हा आहे की आता श्राद्ध पक्ष सुरू होतोय आणि ज्यांच्या ज्यांच्या लग्नामध्ये प्रॉब्लेम येतोय त्या लोकांनी आपली patrika लवकरात लवकर गुरुजींना किंवा ब्रह्मतेजला दाखवून घ्या, कारण बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष हा आल्यामुळे बऱ्याच जणांचे विवाह जमण्यामध्ये अडचणी येतात. पितृदोष आल्यामुळे विवाह का जमत नाही, तर ह्या प्रश्नाच्या मागचं उत्तर असं आहे की आपल्या घरामध्ये येणाऱ्या अडीअडचणी किंवा कोणत्याही गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं तर वंशवृद्धी हे जे खातं आहे ते आपल्या पितरांकडे असतं. म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये नवीन संतती येत नाही किंवा आपलं विवाहच जमत नाही तर अशा अशा गोष्टींमध्ये पितृदोष हे सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं. आणि ह्या दोषामधनं बाहेर पडण्यासाठी येणार जो येणारा जो पितृ पंधरवडा आहे, ज्याला आपण महालय श्राद्ध किंवा सर्व पितृ अमावस्येला आपण श्राद्ध करू शकतो, तर हे श्राद्ध केल्यामुळे आपल्या विवाहातील अडचणी दूर होण्यासाठी मदत होईल. आणि म्हणूनच ही अडचण आपल्या पत्रिकेमध्ये आहे का हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लवकरात लवकर ब्रह्मतेजशी संपर्क करा आणि त्याचे उपाय करण्यासाठी येणारा काळ हा अत्यंत लाभदायक आहे किंवा अनुकूल आहे. त्याचबरोबर विवाह जमण्यासाठी काही छोटे मोठे उपाय सुद्धा तुम्हाला जाणून घेणे घ्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क करू शकता. धन्यवाद.